नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या khadad bandya चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत कॅम्पमध्ये, पुणे कॅम्पमध्ये. आणि आपण जसं माझ्या मागं बघत आहात, या ठिकाणी भिवंडी दरबार नावाचं एक मस्त असं hotel आहे. पुण्यातली ही त्यांची तिसरी ब्रँच आहे आणि या ठिकाणी चिकन, mutton, fish आणि व्हेज हे सर्व पदार्थ मिळतात. आणि यांचे स्पेशालिटी काय काय आहे हे बघण्यासाठी जाऊयात आता आपण hotel भिवंडी दरबार पुणे कॅम्पमध्ये. चला, आणि हो, जाण्यापूर्वी आठवणीने आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की आपल्याला एक लाखाचा टप्पा पार करायचा आहे. त्यामुळं चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना चॅनल शेअर करा. चला, पुणे कॅम्पातील hotel भिवंडी दरबार या ठिकाणी आज आपण आलेलो आहोत. त्यांचे स्पेशल डिश काय काय आहेत ते आता ट्राय करूयात. चल तर जाऊयात भिवंडी दरबार हॉटेलमध्ये. हा हा यांचा जो सेटअप आहे आपण कशा पद्धतीने आहे बघतो. या ठिकाणी उजव्या बाजूला संपूर्ण जी बैठक व्यवस्था आहे ही फॅमिलीसाठी एक व्यवस्थित अशी बैठक व्यवस्था आहे. डाव्या बाजूला काउंटर आहे आणि हा जो संपूर्ण सेटअप आपण बघतोय मस्त असं ग्राउंड फ्लोअर आहे, आतमध्ये आणि वरती सुद्धा बैठक व्यवस्था आहे.
आगे खालचं बाजू छे नहीं, बारह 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 दोनों हाथ में और हेल्पर लोग को सबको साइड में खाली ऊपर हेल्पर लोग को सबको ऊपर बोलना है।
मित्रांनो, हा आणखीन एक सेटअप आहे. या ठिकाणी क्युबिकल सेटअप आहे, एक प्रायव्हसी या ठिकाणी देण्यात आलेली आहे. या ठिकाणची सेटअप आहे आणि अतिशय उत्कृष्ट अशी जी आपण म्हणतो सोय केलेली आहे. आपल्याला जी हवी आहे ते या ठिकाणी फिरता टेबल जो आहे हा समोर ठेवलेला आहे, मस्त आहे. इथं वरती सुद्धा जी बैठक व्यवस्था आहे ती कशा पद्धतीची आहे ती बघण्यासाठी आता आपण पहिल्या मजल्यावर जाऊयात.
ही आहे पहिल्या मजल्यावरची बैठक व्यवस्था. अतिशय पॉश आणि चांगली सिस्टीम जी आहे ती बसण्यासाठी आहे. या ठिकाणी दोन टेबल आहेत. या ठिकाणी सुद्धा एक बैठक व्यवस्था आहे. या टेबलवर साधारणतः आठ ते दहा लोक आरामात बसू शकतात आणि या ठिकाणी या ठिकाणी सुद्धा सहा ते सात लोक व्यवस्थित आपण या ठिकाणी food एन्जॉय करू शकतो. अशी ही एक वेगळी व्यवस्था या ठिकाणी आहे. ही सुद्धा एक कॉमन स्पेस आहे ज्या ठिकाणी आपण बसू शकतो. ही ए सी रूम आहे. या ठिकाणी भरपूर असे टेबल आहेत आणि फॅमिलीसाठी साधारणतः चार लोक, आठ लोक, दहा लोक असं आपण एकत्र येऊन हे सगळं या ठिकाणी बसू शकतो, अशी व्यवस्था आहे.
माझं नाव जयंत टेवरे, मी राहणारा पुण्याचाच. आज माझा मित्र अक्षय, त्याचा बड्डे आहे, त्यांनी पार्टी दिली आहे. तर ही प्लेस माहीत नव्हती, मी तर एकदा दोनदा आलो आहे. तर इथली टेस्ट खूप भारी आहे. आता सध्या आम्ही मुर्ग मुसलम आणि तंदूर आणि राईस बोलवला आहे. टेस्ट भारी आहे आणि या व्यतिरिक्त इकडे ॲम्बियन्स खूप छान आहे. तर तुम्ही मस्ट विजिट करा.
तर मी इथं फर्स्ट टाईम आलेलो आहे. तर पुण्यामध्ये मी असं म्हणजे वीकली किंवा वीकमधून दोनदा तीनदा असं प्युअर नॉनव्हेज लवर आहे मी, त्याच्यामुळं वीकमधून मी अल्टरनेट डेजला तरी नॉनव्हेज खात असतो. आणि मी मोस्टली पुण्यामधले खूप सारे रेस्टॉरंट व्हिजिट केलेले आहेत. तर इथं आम्ही फर्स्ट टाईम जे ऑर्डर केलं स्टार्टरमध्ये ते चना कोळीवाडा, ते फर्स्ट टाईम मी ऑर्डर केलेलं आणि इथंच ते म्हणजे फर्स्ट टाईम खाल्लं इथं. तर टेस्ट एकदम मस्त होती त्याची. आणि मेन कोर्समध्ये आम्ही मुर्ग मुस्लिम ऑर्डर केलेला, तर मुर्ग मुस्लिमची टेस्ट पण एकदम मस्त होते. जसं की जे प्रॉपर नॉनव्हेज लवर आहेत, ते ज्यांना अल्टरनेट डेज डेली खायचे असं त्यांच्यासाठी एकदम बेस्ट प्लेस आहे. आणि म्हणजे असं की सपोज जर डेली खात असाल तरी असे दातांमध्ये गुत्त वगैरे बाकीच्या हॉटेलमध्ये गेल्यावरती ते इश्यू नाही आहे. तर प्रॉपर एकदम कुक केलेलं आहे, त्याच्यामुळं मी सजेस्ट करेल की इथं प्लेस पण जे ॲम्बियन्स पाहू शकता तुम्ही, एकदम शांत आहे, ॲम्बियन्स एकदम मस्त आहे. आणि अशी एकदम पुण्याच्या सेंटरला असल्यामुळे एकदम बेस्ट प्लेस आहे की तुम्ही जर कुठेही राहत असाल इथं आसपास तर इथून दोन चार किलोमीटरच्या अंतरावरती आहे. आणि मस्ट विजिट करा, एकदम मस्त प्लेस आहे.
हे सगळे मॉकटेल्स आहेत आणि या मॉकटेलमध्ये काय काय आहे आता?
Yes, mocktails. एक green cooler, yes, और pink lady, yes, virgin mojito,
Green cooler, pink lady, virgin mojito,
और एक blue lagoon, और एक मैंगो।
blue lagoon, मँग मँगो. या ठिकाणी आपल्याला जेवणाला अजून थोडासा अवकाश आहे, त्याआधी आपण मॉकटेल्स जे आहेत ते आलेले आहेत. यामध्ये ब्ल्यू लगन और ग्रीन कूलर असे दोन मॉकटेल्स आपल्यासाठी आलेले आहेत.
ब्लू लगन, ये ग्रीन कूलर।
टेस्ट करूयात कसे आहेत ते. प्रसिद्ध डिश चना कोलीवाडा या भिवंडी दरबार हॉटेलमधली. आणि हा आलेला आहे आपला रुमाली रोस्टेड पापड. मॉकटेल्स. हा वा. या ठिकाणी यांच्या किचनमध्ये आपण आलेलो आहोत. कशा पद्धतीचे आहे या ठिकाणी तंदुरी रोटी जी आहे, या ठिकाणी मोहब्बत कबाब, मोहब्बत कबाब हा जो आहे हा तयार झालेला आहे. हे संपूर्ण किचन जे आहे यांची या ठिकाणी आपण बघू शकतो अत्याधुनिक असं हे किचन सेटअप या ठिकाणी आहे. सुरमई तवा फ्राय. आणि या ठिकाणी हे आहे आपलं चिकन सिझलर ड्राय तयार होतोय.
टाटा मदन तेरा मदन.
या ठिकाणी मटन काली मिरी तयार होतीये का. चिकन तंदुरी,
मेरा नाम तनवीर एंड uh, ये सेकंड विजिट है. इससे पहले भी एक विजिट किया था हमने, काफ़ी अच्छा लगा था. So we came again for the second time and आज for appetizers we went with fried papad and we also ordered chana koliwada, which was new. Last time we ordered uh, bhuna chana. Okay, so we thought of ordering uh, chana koliwada, which was also very different dish and we liked it. Okay, and then for starters we had uh, mutton gulati kebab along with uh, this um, green masala tandoori. Okay, both the items were really good. We enjoyed it, and the galouti kebab came with cheese filling, which was good for those who love cheese. Okay, so that was uh, nice. And for the main course, we actually ordered uh, chicken zarina gravy along with the roti basket, and we enjoyed this as well.
Chicken लज्जतदार,
अम, हम लोगों ने अ, चना ऑर्डर करा है, मसाला चना, पापड़ और चिकन ट्वेंटी वन और ये चिकन लज्जत चाइनीज़ स्टार्टर है। चिकन अ, बहुत टेस्टी था, स्टार्टर्स तो बहुत सारे टेस्टी है और चिकन लज्जत अभी हमने ट्राई तो नहीं किया, बट लग रहा है बहुत टेम्पटिंग एकदम। और हम लोग सब मील एंजॉय कर रहे हैं, घर के फैमिली के छोटे मेंबर से लेकर बड़े मेंबर तक सभी लोग बहुत एंजॉय कर रहे हैं।
चिकन आलिशान कबाब, चिकन आलिशान कबाब,
हेलो, मैं ताहिर हिरवानी वाला चेन्नई से आया हूँ। आज इधर आके बहुत अच्छा लगा। हमने चिकन लजीज मंगाया और चिकन मोहब्बती कबाब मंगाया। बहुत लजीज, बहुत अच्छा था, टेस्टी था। और उसके साथ ये ग्रेवी और बटर नान मंगाया है। हमारे फैमिली मेम्बर्स है। हाई करो, हाई करो बेटा, स्माइल, हाई करो. टेस्ट बहुत अच्छा है, लजीज है. हम रिक्वेस्ट करेंगे सब एक बार आके इसको टेस्ट कीजिए.
चिकन तलवार कबाब.
मित्रांनो, हे आहे मिक्स प्लॉटर, जे नॉनव्हेजमधलं प्लॉटर आहे, हे प्लॉटर इथं आलेलं आहे. आणि यामध्ये यामध्ये चिकन, mutton आणि fish हे सगळे पदार्थ यामध्ये आहेत. मित्रांनो, hotel भिवंडी दरबार जे आता आपण Camp शाखेमध्ये आलेलो आहोत आणि या ठिकाणी आपल्याला याची माहिती देण्यासाठी प्रथमेश आपल्याबरोबर आहे. प्रथमेश नमस्ते.
हो सर.
अं, आपलं हे जे hotel आहे भिवंडी दरबार, हे कॅम्पात एक्झॅक्टली कुठं आहे?
हो.
पत्ता?
एक्झॅक्टली एक्झॅक्टली आपलं सर रॉयल बेकरीच्या ब जस्ट बाजूला आहे. जस्ट रॉयल बिल्डर बिल्डिंगचं नाव आहे आपल्या, त्याच्या जस्ट आपल्या खाली आहे अ, Bhiwandi Darbar camp, M G road.
अच्छा, ओके, खाली
आणि जस्ट आता आपलं कोणाला माहीत नसेल तर आपलं स्ट्रीट स्ट्रीट फॅशन स्ट्रीट आहे, त्याच्या जस्ट बॅक साईडला आहे.
बॅक साईडला आहे.
हो.
ओके. आणि आपलं टायमिंग काय असतं?
टायमिंग सर आपलं दुपारी एक ते रात्री एक वाजेपर्यंत.
दुपारी एक ते रात्री एक. दुपारी म्हणजे हे नसतं, चालूच राहतं, कंटिन्यू चालू राहतं.
दुपारी एक, दुपारी म्हणजे चालू असतं किचन वगैरे, कंटिन्यू चालू असतं आपलं.
बरं. आणि आपल्या ब्रांचेस कधी आणि हे कधी सुरू केलेलं आहे?
ब्रा सर हे आपलं टू थाउजंड एटीनपासून आहे आपलं पुण्यामध्ये.
ओके
फर्स्ट ब्रांच आपले पुण्यामध्ये हे चालू झाली.
ओके
सेकंड ब्रांच आपली रावतमध्ये चालू केली आपण.
बर.
मग आता जी आपली थर्ड ब्रांच आहे खेड शिवापूरला आहे.
ती कधी सुरू झाली आहे?
ते आता just two thousand twenty one म्हणजे दोन हजार एकवीस, हो, आत्ताच चालू झाली.
नुकतीच झाली आहे. ओके, हां, बर.
आता जस्ट चालू झाली आपलं.
आणि आधी कुठं होता तुम्ही?
आधी आम्ही सर आपला जो स्टाफ आहे सगळं सर आमचा पूर्ण भिवंडीचा स्टाफ आहे.
भिवंडीचा होता, त्याकरताच नाव भिवंडी दरबार केलेलं आहे.
भिवंडीचा, हो. आपलं स्टाफ पूर्ण भिवंडीचा आहे.
हां,
तर स्टाफ आपलं इथं त्यामुळं आपलं जे आहे ना स त्यामुळं आपण हे नाव ठेवलं भिवंडी दरबार.
नाव ठेवलेलं आहे. ओके. आणि आपली स्पेशालिटी काय काय?
स्पेशालिटी सर आपलं चना कोळीवाडा आहे, भिवंडीचं स्पेशल आहे चना कोळीवाडा, चण्यानी लसण आपलं स्पेशल आहे.
ओके ओके
आणि बाकी रुमाली रोस्टेड पापड आहे आपलं स्पेशल, आणि आपलं स्पेशल आहे हॉटेलचं.
ओके ओके.
बाकी नॉनव्हेजमध्ये सर आपल्याला चिकनमध्ये आपलं स्पेशल आहे ढाब्याचं चिकन लजीज आहे, चिकन बिनारी आपलं स्पेशल आहे.
आणि नॉनव्हेजमध्ये खायचं असेल तर काय खावं?
बाकी मटनमध्ये तुम्हाला खायचं असेल तर रानमध्ये रान सुक्का मसाला आहे आपलं, रान बिनारी आहे रानमध्ये. बाकी biryani वगैरे सर आपली सात दिवस आपली वेगळी वेगळी biryani असते.
Okay.
Seven days, Monday Tuesday Wednesday सगळे दिवस आपली वेगळी biryani असते. हो.
वेगळी biryani असते.
आणि बाकी आपलं रान जो आपलं रान खपसा आहे ते आपण पूर्ण दम करून कस्टमरला सर्व करतो. म्हणजे रान खपसा आधी सर ट्वेंटी मिनिट्स पहिले ऑर्डर केले तर आपण तुरंत भेटतं, तयार करून लगेच भेटते ते.
मग रान घेण्यासाठी तुम्हाला आधी ऑर्डर करावी लागते का असं काही नाही? तयार करून मिळ तयार मिळतात. मग ते चिकनमध्ये आहे का मटनमध्ये?
चिक रानमध्ये, मटनमध्ये सर.
मटनमध्ये.
हो, मटनमध्ये.
ओके. मित्रांनो, या ठिकाणी यांचे स्पेशल डिशेस जे आहेत ते आपण आता बघितलेले आहेत. त्यातल्या काही डिशेस आता आपण ऑर्डर केलेल्या आहेत. एक एक डिश या ते बघूयात. प्रथमेश, thank you. तुमच्या टेस्ट आता प- कशा आहेत ते बघूयात. धन्यवाद.
वाजी वाजी वो जो जो बोला था ना रेडी है वो वाला
Mutton Banjara kebab,
घुमा उसको, प्लेट प्लाटर घुमा. क्या नाही सर तुमचं दरबार स्पेशल, आपलं दरबार स्पेशल आईस्क्रीम आहे.
Darbar special ice cream,
पापड
रुमाली रोस्टेड पापड,
रंगदनुष, चना कोलीवाडा आपलं स्पेशल आहे, भिवंडीचं स्पेशल आहे.
चना कोलीवाडा,
Schezwan
Schezwan चटणी आपण ही शेजवान चटणी आपण स्वतः बनवतो.
चना कोलीवाडा विथ शेजवान चटणी. बर. चिकन आलिशान कबाब, मोहब्बते कबाब. आणि हे आलेलं आहे mutton रान कब्सा.
अरे अरे अलग आहे
हे आहे चिकन टार्झन.
ही बस ना.
चलो मित्रांनो, आता आपल्या डिशमधलं आहे मोहब्बती कबाब. काय आहे?
टार्झन
चिकन चिकन टार्झन जे आहे हे आलेलं आहे. त्याचे हे फ्लेवर दोन फ्लेवरमध्ये येतो. आणि हा यांचा चना कोलीवाडा जो यांचा स्पेशल आहे आणि त्याच्याबरोबर असते शेजवान चटणी, रुमाली रोस्टेड पापड.
चना कोलीवाडा.
असे हे मेनू जो आहे आता आपण टेस्ट करायला घेतलेला आहे, ट्रायला घेतलेला आहे. मेन कोर्स नंतर येतोय, आता आपण फक्त स्टार्टर्स बघूयात. चना कोलीवाडा जो लसूण एक वेगळा जो स्टार्टर आहे यांचा आणि तो प्रसिद्ध आहे तिकडचा. याच्यामध्ये लसूण, शेजवान चटणी आणि चना. मोहब्बत कबाब स्टार्टरमधला आयटम आहे, खूप छान. मित्रांनो, हे यांची आलेली आहे चिकन दम biryani आणि त्याबरोबर कोशिंबीर रायता.
दम
मित्रांनो, ही चिकन दम biryani जी आहे ही आपली आलेली आहे. आणि बस हैदराबादी biryani जी आहे या ठिकाणी आता, कारण की यांच्याकडे दर दररोज आठवड्यातनं सात दिवस वेगवेगळ्या biryani असतात. आज चिकन हैदराबादी दम biryani आहे, बघूयात कशी टेस्ट आहे.
मित्रांनो, या भिवंडी दरबार हॉटेलमधला जी कॅम्पची शाखा आहे या ठिकाणचा आजचा एपिसोड आपण या ठिकाणी संपवणार आहोत. आता biryani घेऊया, शेवटच्या टप्प्यात आपण आलेलो आहे. परंतु आमचं khadad bandya channel जे आहे हे आठवणीने सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर आपल्या मित्रमंडळींना शेअर करा आणि लाईक करा. आपल्याला एक लाखाचा टप्पा पार करायचा आहे, त्यामुळं आठवणीने सबस्क्राईब करा. धन्यवाद.